नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण कसे करावे आणि नियम कोणते आहेत. आपल्या जीवनातील अवघडातील अवघड समस्येचं निवारण करणारा, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारा हा दिव्य ग्रंथ म्हणजेच श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्राचे पारायण प्रत्येकाने करावे. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होत आहे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजेच नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या का या दत्त जयंती सप्ताहामध्ये आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. गुरुचरित्राचे पारायण कसे करावे, कोणी करावे, नियम कोणते आहेत, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मैत्रिणींनो, जर तुम्ही याआधी श्री गुरुचरित्र पारायण केले नसेल तर यावर्षी तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण करून बघा. हे पारायण स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी स्वतः दत्त महाराज, स्वामी महाराज कुठल्या न कुठल्या रूपात येऊन आपले पारायण श्रवण करत करत असतात. म्हणून आपण म्हणून पारायणाची मांडणी करताना दोन आसन घेतली जातात आणि दुसरे दत्त महाराज, एक म्हणजे आपल्याला बसण्यासाठी आणि दुसरे म्हणजे दत्त महाराजांना बसण्यासाठी. तर कुठलीही भीती किंवा शंका आपल्या मनात ठेवू नका आणि मन प्रसन्न ठेवून मनोभावे हे पारायण तुम्ही करा. आता आपण बघूयात की श्री गुरुचरित्र पारायणाचे नियम कोणते आहेत. हे पारायण स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकता. त्यामध्ये मुले मुली देखील हे पारायण करू शकतात. तर पारायण करताना आपल्याला आपले मन आणि विचार नेहमी शुद्ध ठेवायचे आहेत. पारायण करताना शक्यतो पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा किंवा मग स्वच्छ वस्त्र परिधान करावे. महिलांनी आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावावेत. पुरुष पारायण करत असाल तर कुंकू लावा, भस्म अवश्य लावा. भस्म लावल्याने आपल्या मनाची शुद्धी होते. पारायणाला बसताना दोन आसने घ्यावी, एक आपल्याला बसण्यासाठी आणि एक दत्त महाराजांसाठी. या आसनाची या आसनाची मांडणी अशी करा की दत्त महाराजांचे तोंड दक्षिणेकडे होणार नाही आणि आपली श्रद्धा दत्त महाराजां आपली श्रद्धा ठेवा. स्वतः दत्त महाराज आपल्या शेजारी बसून श्रवण करत असतात. तर पारायणाला बसल्यानंतर जर तहान लागत असेल तर पाणी आपल्याजवळ घेऊन बसा, जेणेकरून तुम्हाला वाचन करत असताना सारखे उठ उठावे लागणार नाही. वाचन खूप मोठ्याने करू नये आणि मनातही करायचे नाही, म्हणजे हळुवारपणे आपला आवाज आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजामध्ये आपण वाचन करायचे. वाचन करत असताना जर लघुशंकेसाठी उठावे लागत असेल तर आपण हातपाय स्वच्छ धुवून गोमूत्र आपल्या अंगावर शिंपडून मगच पुन्हा वाचनास सुरुवात करावी. मैत्रिणींनो, पारायण काळात आपल्या घरात गोमूत्राचा जास्तीत जास्त वापर करा. सकाळ आणि संध्याकाळी आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडत जा. पूजेच्या ठिकाणी जिथे पूजा मांडली आहे तर पूजेच्या ठिकाणी गोमूत्र आपण शिंपडावे सकाळ संध्याकाळ. घरातील सर्व सदस्यांच्या अंगावरती आपल्याला गोमूत्र शिंपडायचे आहे. पारायण सुरू करण्या अगोदर आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे एकशे आठ वेळा आणि त्यानंतर आपण ग्रंथ वाचनाला सुरुवात करावी. मैत्रिणींनो, सप्ताह सुरू होत आहे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला, तर त्याच्या एक दोन दिवस अगोदर म्हणजे तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा चार कुत्रे आणि एक गाय यांना गव्हाच्या पोळीचा आपल्याला घास द्यायचा आहे. पारायण अगो पारायणाच्या अगोदर आपल्याला आपले घर स्वच्छ करायचे आहे. त्याचबरोबर आपण आपले देवघर देखील स्वच्छ करायचे आहे. तर स्वच्छता पारायण पारायणाच्या अगोदर आपण घर स्वच्छ केले तर पारायण करताना देखील आपल्यालाही प्रसन्न वाटेल, घरामध्ये स्वच्छता असेल तर. त्यामुळे पारायण करताना त्या अगोदर आपण आपले पूर्ण घर स्वच्छ करून घ्या. आता वाचन कधी करायचे तर वाचन वाचन म्हणजे वाचन तर शक्यतो पहाटे केले तर अतिउत्तम, कारण पहाटे वाचन केल्यास आपण आपले वाचन हे एकाग्रतेने होते.
तर त्यामुळे शक्य जर होईल तर तुम्ही वाचन हे पहाटेच करा, पण जर शक्य नसेलच तर तुम्ही कधीही जसे वेळ आहे तुम्हाला तसं तुम्ही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या काळात वाचन करायचे नाही. दिवसभरात तुम्ही कधीही जसा वेळ मिळेल तसं तुम्ही वाचन करू शकता. बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे यावेळी पारायण वा पारायणाचे वाचन करणे टाळा. आता पार आता पारायणाचा महत्त्वाचे नियम म्हणजे ब्रह्मचर्य पालन करायचे आहे. पारायण काळामध्ये आपल्याला ब्रह्मचर्य पालन करायचे आहे. मांसाहार करायचा नाही आणि घरामध्ये मांस शिजवायचे सुद्धा नाही. परान्न वर्ज्य आहे, तर म्हणजे आपण हॉटेलमध्ये जेवणसुद्धा टाळायचे. कांदा लसूण खायचा नाही, कांदा आणि लसूणयुक्त आहार टाळायचा. बाकी आपण भाजी, चपाती, दूध, चपाती हे खाऊ शकतो. आता मैत्रिणींनो, पारायण काळात उपवास करायची गरज नाही, तर उपवास करायची अजिबात गरज नाही, फक्त आपण मनापासून उपासना करावी. तर मैत्रिणींनो, जर पारायण काळात पिरियड्स आल्यास आपल्याला त्यावेळी आपण केस धुवून नंतर आपण पुढील वाचन करायचे आहे. आणि जर घरातील इतर व्यक्ती कोण वाचन करणार असेल तर आपण त्यांच्याकडनं देखील वाचन करून घेतले तरी देखील चालते. पण जर वाचन करण्यास घरातील कोण वाचन करत नसेल तर तुम्ही पिरियड्स पिरियड्स नंतर केस धुवून राहिलेलं वाचन करायचे. त्यानंतर जर सुतक पडल्यास, पारायण काळात सुतक पडल्यास आपण तेवढे दिवस जाऊ द्या, त्यानंतर पुढील अध्यायाचे वाचन करा. त्यानंतर आपल्याला रोज जी आपण तिथे पोथी पूजा मांडली आहे तर त्या पूजेला पोथीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी आणि संध्याकाळी म्हणजे दोन्ही वेळा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आपलं आपले वाचन झाल्यानंतर आपण दररोज आरती करायची. जर मैत्रिणींनो जर शक्य झालेच तर तुम्ही रोज रात्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण नक्की करा. आपल्या वाचनामध्ये जर काही चुका त्रुटी राहिल्या असतील तर त्याची क्षमा प्रार्थना म्हणून आपण विश विष्णू सहस्त्रनाम वाचले जाते आणि विष्णू सहस्त्रनाम त्यासाठी आपण वाचावे. जर तुम्हाला वाचन करणे शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून ऐकू शकता, तर यूट्यूबवरती लावून ऐकले तरी देखील चालेल.
आता पारायण काळात अजून एक नियम म्हणजे गादीवर झोपायचे नाही, तर आपण जमिनीवरती चटई अंथरून आपण त्यावरती झोपायचे आहे. पारायण काळात आपण गादीवर झोपणे टाळावे. पारायण काळामध्ये घरामध्ये कलह, भांडण, वादविवाद टाळावे. या काळामध्ये आपण घरात शांतता ठेवावी. आणि मैत्रिणींनो, स सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारायण काळामध्ये आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. जसे आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस अखंड दिवा लावतो, तर त्याचप्रमाणे आपल्याला या या पारायण काळामध्ये अखंड दिवा लावायचा आहे आणि हा दिवा विझणार नाही याची काळजी घ्या. आणि जर चुकून विझलास तर क्षमा मागून आपण दिवा प्र पुन्हा प्रज्वलित करा. पारायण काळात गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे त्याला आपल्याला खूप जपायचे आहे. तर म्हणजे वाचन करताना आपण मांडीवर किंवा हातावर घेऊन वाच वाचन करायचे नाही, तर त्याला व्यवस्थित आसनावरती ठेवूनच आपण वाचन करावे. आपले वाचन झाल्यानंतर ग्रंथ हा नेहमी एखाद्या वस्त्रामध्ये झाकून ठेवावा आणि दररोज वाचनाआधी आपण ग्रंथाचे पूजन करायचे. मग त्या मग त्यानंतरच आपण वाच ग्रंथ वाचनाला सुरुवात करावी. तर हे खूप साधे आणि सोपे नियम आहेत. तर फक्त सात दिवस हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. आपल्या जीवनामध्ये खूप बदल होईल, आपले जीवन खूप बदलून जाईल. फक्त प्रत्येकाने मनोभावे हे पारायण करायला हवे. तर अशा प्रकारे गुरुचरित्राचे पारायण आणि कोणी करावे आणि कोणते नियम आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.